आज विद्याता अखंड आटपाडी तालुक्यावर फिरतायत, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतात. आम्हा तरुणांच्या आयडॉल आणि गोरगरिबांच्या लेकरासाठी मशिया म्हणून उभा असणारे ऐकून ऐकतो डॉक्टर सचिनजी मोटे साहेब.
म्हसोबा या म्हसोबा यात्रा भिंगेवाडी आज या यात्रा क यात्रेच्या निमित्त इथं उपस्थित असलेले विविध गावाचे गजी मंडळ तसेच या यात्रेचं निय ज्यांनी नियोजन केलं असे या गावचे भिंगेवाडी गावचे सरपंच बाळासाहेब हजारे, माझ्याबरोबर आलेले माझे सहकारी, विशेष करून कोल्हापूरवरून आलेले माझे सहकारी अतुल कल्याणकर, तसेच या गावचे सुपुत्र ज्यांनी अतिशय मोठ्या प्रमाणात व्यवसाय चालू केला, बांधकाम बांधकामाचा व्यवसाय, तसे ते एक यशस्वी उद्योजक राहुलदादा हजारे, बाळेवाडी गावचे एक उद्योजक दादासाहेब कचरे, तसेच आटपाडी तालुक्याचं एक उगवतो नेतृत्व बिराशेठ खांडेकर, हैदराबाद गोल्ड असोसिएशनचे अध्यक्ष अक्षय शेठ अर्जुन आणि इतरही काही मंडळी जे माझ्या संग आलेत, माझे स सर्व सहकारी आणि तुम्ही सगळे. तिसरी यात्रा आहे जी ज्या यात्रेला मी याच दरवर्षी या टायमिंगला नियमित हजर राहतोय. तर तुम्ही सगळे बघताय की गेल्या वर्षी मी जे अनाऊन्समेंट केली होती की यात्रेनिमित्त तुम्हाला सगळ्यांना ड्रेस देईल, आणि बऱ्याच इथं बघितल्यानंतर माझ्या लक्षात आलं की बऱ्याच लोकांच्या अंगामध्ये ते ड्रेस आहेत जे डी डी एस आरच्या नावाने आहेत. आज ढोल काही लोकांना मी देतोय. तर तुम्ही बघताय आमच्या या मागचं एक उद्देश असाच आहे की ही जी गजी नृत्य आहे आपलं, हे जे समाजाचं आपल्या एक ओळख आहे, ही आम्हाला अशीच पुढं पुढं न्यायची आहे. खरं तर युवा पिढी याच्यामध्ये आम्ही नक्कीच येणाऱ्या पिरियड म्हणजे काळामध्ये आम्ही यांना इन्व्हॉल्व करतो याच्यामध्ये. जसं आमचं आमच्या डी डी एस आर ग्रुपचे जे महेश आहेत, मगाशी आता मी त्यांना बोलून घेतलं, हे एक युवा ये ढोले आहेत की अतिशय चांगल्या प्रकारचं गजी खेळत आहेत. हे गजी नृत्य आपल्या सगळ्यांना जपायचं आहे आणि ह्याच्यासाठी जे जे लागतंय, ज्या ज्या गा-, या गावचे जे ढोले असतील किंवा गजाचे जे मोरे असतील, त्यांना तुम्हाला असं वाटतं की आमच्या गावाला आम्ही गजी नृत्य खेळतोय पण आम्हाला काहीतरी कमी पडतंय, तुम्ही आमच्याकडे या. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही जे शब्द देतो, देतोय आणि या सगळ्यांच्या वतीनं मी प्रत्येक वेळा इथून येऊन काहीतरी बोलून जातोय आणि हे परत आम्ही सगळं क-, जे सत्यात उतरवतोय. गेल्या वेळेस पण मी ह्याच दिवशी असं बोललो होतो की तुम्हाला सगळ्यांना किती, किती गावाला किती ड्रेस पाहिजेत आणि तेवढे ड्रेस आणि सगळ्यांना ते मफरेल दिले सगळ्यांना. आजही हे सांगतोय की तुम्हाला पुढच्या, पुढच्या वर्षासाठी तुम्ही सांगा की आम्हाला वर्षभर हे गजी खेळायचे तर आम्हाला हे पाहिजे, पण हे गजी ही जो खेळ आहे आपल्याला सगळ्यांना आपल्याला जपायचा आहे. कारण तुम्ही वयस्कर लोक सगळे खेळताय पण युवा पिढीने युवा पिढीने हे इन्व्हॉल्व झाले पाहिजेत. काल परवा मरगळ वस्तीच्या जत्रेमध्ये मी स्वतः गजी खेळलोय, आता पण मला वाटतंय आमच्या पुढच्या घाईमध्ये मी स्वतः होतो येईल तिथं. ह्याच्यातनं आपल्याला आपल्या समाजाला एक उद्देश द्यायचं, एक आम्हाला संदेश द्यायचा आहे की तुमच्याबरोबर आम्ही सगळे आहोत. हे गजा गजाच्या व्यतिरिक्त जर बोलायचं म्हटलं तर तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की आज तालुक्याच्या जी परिस्थिती आहे ह्याच्यामध्ये तुम्हा सगळ्यांच्या जी समस्या आहे, रोजगार सम-, रोजगाराची असेल किंवा अजून शिक्षणाची असेल, ह्याच्यामध्ये आमच्यातर्फे एक वेगळं विशेष असं सहकार्य करण्यात येत आहे की जिथं जिथं जे काही प्रॉब्लेम येतील तिथं तिथं आम्ही ग्राउंडवर उतरत आहेत आणि तुम्ही सगळ्यांना आम्ही स-, तुम्ही सगळ्यांना, अ, म-, म्हणजे तुम्हा सगळ्यांना आम्ही मदत करत आहोत. तर मला असं म्हणायचं आहे की या निमित्तानं या तालुक्यातील असे काही इथं खरं तर वडीलधारी मंडळी आहेत सगळे, पण तुमची जर मुलं कुठे शिक्षणात कोणाला अडथळा येत असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधा, कारण सुशिक्षित लोक आम्ही एक वेगळ्या प-, स्तरावर किंवा एक वेगळ्या पदावर काम करत आहोत. आमची एक नैतिक जबाबदारी आहे की तुम्हा सगळ्यांना बरोबर घेऊन चालणं. तर तुमची कुणाचीही काही शैक्षणिक अडचण मुलांची असेल किंवा नातेवाईकांची असेल तर आत्ता मला वाटतं तिसरं, तिसरी वेळ असेल तुम्ही सगळे हे मी, मला ऐकताय, आता तुम्ही न भीता न काय करता तुम्ही आमच्याकडे पोचा. त्याचबरोबर दुसरं सेक्शन सोडून अजूनही काही प्रॉब्लेम असतील तर त्या निमित्तानं तुम्ही सगळ्यांनी पोचलं पाहिजे. आपले आपण सगळे या तालुक्यातला जो आपला समाज आहे, आपण खरं तर तुम्ही सगळेच बघताय की एकमेकाचे एक पै पाहुणे आहोत, पण आपली उन्नत कोण कुठं पुढे आहे कोण कुठे पाठीमागं आहे, आपली सगळ्यांची जबाबदारी आहे, आपण एकत्र आलो पाहिजे आणि जे मागं आहेत त्यांना पुढं आपण सगळ्यांनी घेतलं पाहिजे. तर या यात्रेनिमित्त अशा प्रकारची यात्रा, आज ही तिसरी यात्रा आहे, मी आज तिसरी तिसरी ह्याच टायमिंगला तिसरं गजी मंडळ आहे, तर तिसरी गजाचं हे नृत्य आहे मी सा मी अटेंड करतोय. सगळीकडे असं दिसतंय की तुम्ही सगळेच हेच चेहरे मला दुसरीकडे पण दिसतात. तुम्हाला सांगायचं हेच आहे की आम्ही तुमच्या बरोबर आहे.
हे जे जेवढे इथं लोक बसलेले आहेत सगळ्यांना सांगायचं की आम्ही तुमच्या बरोबर आहे, तुम्हाला नडी अडचणीमध्ये आम्ही आहोत. यातले काही मंडळी शेतकरी असतील, काही मंडळी मेंढक मेंढपाळ असतील, काही मंडळी यातली माताडीत काम करणारी मुंबईत मंडळी आहेत. तुम्हाला आम्ही सांगायचे की तिन्ही तिन्ही ठिकाणी आम्ही नक्कीच तुमच्याबरोबर ताकदीनं उभा आहोत. आम्ही म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल की या गावचे सुपुत्र राहुलदादा आणि मी स्वतः, तुम्हाला माहिती आहे की आम्ही वेगवेगळ्या पदावर जरी काम करत असेल तर आपल्या या सगळ्यांसाठी तुमचं आमची एक जबाबदारी आहे की तुम्हा सगळ्यांना एकत्र घेऊन चालणे. तर नक्कीच मला अशी आशा आहे की तुम्ही जिथं जिथं तुम्हाला असं प्रॉब्लेम येतील तिथं तुम्ही आम्हाला संपर्क साधाल, आम्ही तुम्हाला तिथं मदत करू. या यात्रेनिमित्त जास्त न वेळ घेता तुम्हाला परत एकदा या म्हसोबाच्या यात्रेनिमित्त तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा देतो. सगळ्यांना चांगलं आयुष्य लाभो आणि परत एकदा आपल्या समाजाची असेल, तालुक्याची असेल एक चांगली प्रगती हो, उन्नती हो आणि जे दुर्लभ घटक आहेत ज्यांच्यापर्यंत आतापर्यंत कोणी पोचलेलं नाही अशापर्यंत आम्ही आम्हाला पोचायची एक तुम्ही आमच्याकडे पोचा किंवा आम्ही तुमच्याकडे पोचाल अशी एक मी आशा व्यक्त करतो. आणि परत एकदा या यात्रेचे नियोजक, संयोजक ज्यांनी या यात्रेचं नियोजन केलं आणि ज्यांनी या यात्रेला एक मदत केली असेल, आर्थिक असेल किंवा काही दुसऱ्या माध्यमातून असेल, अशा मी सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतोय. अशाच प्रकारे आपल्याला यात्रा आपल्याला अशा अशा प्रकारच्या यात्रा घडवून आणायच्या आहेत किंवा वेगवेगळ्या ठिकाणी झाल्या पाहिजेत अशी आमची रास्त भूमिका आहे. तर परत एकदा मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्याही सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.